नमस्कार मित्रांनो मित्रांनो भैरवनाथ बैलगाडा शर्यत घाट कुसगाव लोणावळा मावळ. मित्रांनो, आलेल्या सर्व बैलगाडा शर्यतप्रेमी, बैलगाडा चालक मालक सर्वांचे मावळ माती यूट्यूबमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण पाहणार आहोत बैलगाडा शर्यत घाटावर आलेले बैल आणि त्यांचे पेहरे पाहणार आहोत. तरी चला माझ्याबरोबर बैलगाडा शर्यत घाटावर. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कुठून आलात?
सावसरवरून आलो आहे.
चौसरवरून.
हो, आणि पालीवरून बागुशेठ आबराव गोंते.
नाव सांगा तुमचं. गोंते.
हो, माजी सरपंच.
अ, बैलाचं नाव काय आपल्या?
याचं नाव सोन्या आणि याचं नाव सुंदर.
सोने आणि सुंदर.
हो, घरचा साज आहे.
घरचा साज आहे का? दादा कितवा घाट या?
हा आता सहावा घाट आहे.
सहावा घाट.
हो,
दादा आजच्या भैरवनाथ कुसगाव लोणावळा घाटासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.
हे मुंबईवरून आलेत.
अ, मुंबईवरनं. नाव काय दादा तुझं?
अतिश बोडके.
अ, आ- ह्या शर्यत घाटावर कसा?
आजला यांच्या ओळखीवरती आलो इकडे.
अच्छा, म्हणजे तुमची जुगलबंदी आहे का?
हां, हो,
हा, पाहुणेच आमचे, म्हणजे घरचेच बैल आहेत.
पाहुणे आहे का?
पाहुणे, हो.
अच्छा दादा, धन्यवाद तुला आजच्या घाटासाठी.
Thank you.
ठीक आहे. असा माणूस आहे. इकडे एक साईडला आहे ना सगळे. अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, नाव काय तुमचं?
कल्पेश एकनाथ आंबेकर.
आंबेकर.
हो.
अच्छा दादा, देवले मावळ.
देवले मावळ.
अ, आपल्या बैलाचं नाव काय?
सुरत्या.
सुरत्या.
हो.
अ, आज कोणाबरोबर धावणार आहेस?
अं, विशाल मोळ.
विशाल मोहोळच्या बैलाबरोबर.
हो, विशाल भाई.
अ, दादा, म्हणजे आता टोकन काढलं का?
टोकन काढलं, दोन नंबर टोकन आहे.
अच्छा दादा, आजच्या भैरवनाथ बैलगाडा शर्यत घाटासाठी हार्दिक शुभेच्छा.
हो, चालेल.
नमस्कार दादा. काय तुझं?
युवराज आंबेकर.
आंबेकर.
हा.
अ, तुझ्या खोंडाचं नाव काय?
कॉकटेल.
कॉकटेल.
हा.
अ, किती वर्ष आलं धावतोय?
एक.
एक वर्ष आलं. आज कोणाबरोबर धावणार आहे?
या बारा या बाईला.
अच्छा, याच्या बरोबर धावणार आहे का?
हा.
धन्यवाद दादा. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय आपल्या बैलाचं नाव?
सुंदर.
सुंदर.
हो,
हा, सुंदर बरोबर कोण तो जाऊन धावणार का?
हा सुंदर करतोय राहुल.
काय नाव त्याचं? राहुल्या.
हो,
अ, दादा, आपले बैलच यांचं गाव गावाचं नाव काय तुमचं?
हे रामशेठ खोंडगे, माझगाव.
माझगावचं आहे का बैल?
हो हो,
अच्छा, हे तुमच्याच गोठ्यावर आले दोन्ही जोडी.
हा आपल्याला आपणच करतो यांचं.
अच्छा, धन्यवाद दादा आजच्या घाटासाठी.
ओके. आणि तो पण निलोवरून आला.
तो पनवेलवरून आला का?
पाली पाली.
ओके दादा. नाव म्हणले मालकाचं?
निलेश शेठ मालसुरे आणि अनिकेत ठाकूर.
अच्छा, धन्यवाद दादा.
रावले बैलाचे मला.
दादा, अ, कोणावाली वासरे?
आपली आहे स्वतःची.
नाव सांगा ना.
नितिकेश शिंदे.
शिंदे.
हा, आयरवडे.
धन्यवाद दादा. दादा, नाव काय तुमचं?
नेवान्ना पांडे, पवनानगर.
थांबा एक मिनिट. हा.
माझं नाव नेवान्ना नामदेवराव पांडे, पवनानगर राहतो.
अच्छा, कोण याच्या बरोबर आज?
त्याच्याबरोबर मोहन आडकरचा शंकर.
शंकर, बरं. हं, हं. अरे, त्या दिवशी तुमच्या बैलाचा आहे ना व्हिडिओ घेतला, पण तुमचं नावच नाही टाकलं राव. हा?
दिघे दिघे.
गावची मानाची गाडी अ, धावणार आहे आज अ, या भैरवनाथ शर्यत घाटासाठी. बॅटरी आणि बॅटरी बरोबर कोण आहे शेट?
हा.
बॅटरी बरोबर कोण आहे आज?
माझ्या आपला घरचाच आहे.
घरचा साज. अ, मित्रांनो, आज घरचा साज अ, बालाजी साहेबांचा पाहणार आहे.
नाव काय रे तुझं? याचं नाव काय वासराचं? छोटं. हा, नमस्कार दादा, नाव सांगा.
नमस्कार. हा, माझं नाव कनिक सासने कुरवंडे.
नाव? अच्छा, अं, आपल्या बैलाचं नाव काय?
आपल्या बैलाचं नाव किसना आहे.
हां,
किसना हा मुंबईला बिंजोडमध्ये पोहतोय.
बिंजोडमध्ये.
हा, बैलाचं मालकाचं नाव सुमित पाटील आहे. नारपुलीचा बैल आहे.
अच्छा, तर आजच्या भैरवनाथ अ, बैलगाडा शर्यत घाटासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
वडगाव मावळ येथील प्रथमेश दंडेल यांचा अ, हा सरदार आज अ, कुसगाव मावळ बैलगाडी शर्यत घाटावर आला मित्रांनो. अरे
या ना, थांबा ना.
दादा नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव हर्ष आनंद गडू कुरवंडे. हर्ष आनंद गडू कुरवंडे.
कुरवंडे कडू.
हो,
अ, दादा आपल्या बैलाचं नाव काय?
कुरवंडे कुरवंडे.
बैलाचं नाव
बैलाचं नाव, याचं नाव बुलेट आहे, पलीकडचं नाव चेंडू आहे.
दादा बैलाचं नाव सांगा.
चेंडू आणि बुलेट आहे. हा बुलेट आहे आणि तो तिकडचा चेंडू आहे.
बुलट. अच्छा, हे जोडी धावणार का तुमची?
हा, घरची
हो,
अ, धन्यवाद दादा आजच्या भैरवनाथ घाटासाठी.
गाडी आहे.
धन्यवाद.
हा शर्यत घाटावर हा चेंडू बच्चा आज ह्या बैलाबरोबर धावणार आहे मित्रांनो. किती वय आ- किती महिन्याचा आहे हा? आदत आहे का अजून? हा?
ए बाबा, ते धर बाबा, पुढे बिडे मारत बिरत असेल. दिनेश भावाले मराठे येतो खाली जाऊन जरा.
शर्यत घाटावर पाठारे यांचा अ, लक्ष आला मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास मावळ माती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.